विदर्भात आज उद्या पाऊस येणार का? हवामान खात्याचा अंदाज काय? महाराष्ट्रासह विदर्भात आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहील. मात्र उद्यापासून शनिवारपर्यंत तारीख तीस जून ते पाच जुलै हवेचे दाब एक हजार चार हेक्टोपास्कलपर्यंत वाढतील. त्यामुळे काही काळ पावसात उघडीप तर काही काळ हलक्या पावसाच्या शक्यता निर्माण होईल. हवामान बदलाच्या प्रभावानं हवेच्या दाबात बदल होतात. अरबी समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं असल्यानं हवेचे दाब वाढत आहेत. त्यामुळे बाष्पीभवनाचं प्रमाण कमी झाल्यानं ढगांची निर्मिती कमी होऊन पावसाचं प्रमाण कमी होत आहे. मात्र त्याचवेळी बंगालच्या उपसागराच्या व हिंदी महासागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत असल्यानं बंगालच्या उपसागराची शाखा कार्यरत राहते. त्यातूनच ढग निर्मिती होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता निर्माण होईल. आज तारीख एकोणतीस बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात दोन ते तीन मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सर्वच जिल्ह्यात वाऱ्याची दिशा नेतृ नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग अमरावती जिल्ह्यात ताशी सोळा किलोमीटर तर बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यात ताशी वीस किलोमीटर राहील. कमाल तापमान अमरावती जिल्ह्यात एकतीस अंश सेल्सिअस तर बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात बत्तीस अंश सेल्सिअस आणि अकोला जिल्ह्यात तेहतीस अंश सेल्सिअस राहील. सर्व जिल्ह्यात किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. आज यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात दोन ते तीन मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यात वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग नागपूर जिल्ह्यात ताशी पंधरा किलोमीटर तर यवतमाळ व वर्धा जिल्ह्यात ताशी वीस किलोमीटर राहील. सर्व जिल्ह्यात कमाल तापमान एकतीस ते बत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. चंद्रपूर जिल्ह्यात दोन मिलीमीटर, भंडारा जिल्ह्यात पाच मिलीमीटर, गडचिरोली जिल्ह्यात सहा मिलीमीटर आणि गोंदिया जिल्ह्यात सात मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग गडचिरोली जिल्ह्यात ताशी सात किलोमीटर, गोंदिया जिल्ह्यात ताशी नऊ किलोमीटर तर भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात ताशी अकरा ते तेरा किलोमीटर राहील. कमाल तापमान भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तीस अंश सेल्सिअस तर गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात एकतीस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात पंचवीस अंश सेल्सिअस तर चंद्रपूर व भंडारा जिल्ह्यात सव्वीस अंश सेल्सिअस राहील. आकाश अंशतः ढगाळ राहील.